सुभाषजी सोनवणे सर.
नाही, तरी पण होऊन जातो. तुम्हाला तेवढाच बेस लागेल ना.
ते कलाकार येतील ना हे घ्यायला.
कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना सर्वात प्रथम प्रत्येक कार्यक्रमात आपलं एक आयोजन असतं की आपण दीप प्रज्वलन करतो. याचं कारणच तसं आहे की दिवा हा ऊर्जा निर्माण करत असतो आणि कार्यक्रमाची ऊर्जा निर्माण होण्यासाठी
Sir, you go this side and tell me, telling us from this side.
कधी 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 प्रकाश हा अगदी पडलेलाच असतो.
थोडा इधर हो जाओ.
ज्ञानाचा प्रकाश असतो, कलेचा प्रकाश असतो आणि आज सर्व कलावंत असल्यामुळे कलेचा प्रकाश पडलेला आहे, त्यामुळे दिवा लावण्याची गरज नाही. ऑलरेडी सर्वांनी आपल्या कार्यातून इथे दीपप्रज्वलन केलेलं आहे. तुमची उपस्थिती हाच हेच दीपप्रज्वलन असल्यामुळे फक्त आपण पुष्पहार घालत आहोत आणि दीपप्रज्वलन आपलं ऑलरेडी आपल्या उपस्थितीने झालेलं आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाची उंची खरोखर खऱ्या अर्थाने वाढायला सुरुवात झालेली आहे असं मला या निमित्ताने वाटतं आहे आणि हा कार्यक्रम निश्चितच अधिक उंचीवर जाणार आहे. दीपप्रज्वलन हे आपल्या उपस्थितीने झालेलं आहे. महामहर्षीचा आपण इथे सन्मान करत आहोत त्यांच्या त्यांना पुष्पहार घालून आणि त्यांच्याच मार्गदर्शनातून आपण अनेक कलाकार तयार झालेलो आहोत. म्हणून आपल्याही सर्वांची उपस्थिती ही खरोखर अतिशय विलोभनीय आहे, आनंदीय आहे आणि सर्वांना त्याच उपस्थितीने कार्यक्रमाची रंगतही वाढत आहे. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथी म्हणून पण त्या उपस्थित आहे आणि त्यांना आपण सन्मानित पण करत आहोत. अभिनेत्री म्हणून त्यांचा सन्मानही होत आहे, आनंद होत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या पुष्पाताई चौधरी. देव माणूस असा शब्द तोंडातून निघायचा, काय देव माणूस आहे, पण आजकाल देव माणूस आहे असं म्हणायची भीती वाटते. ही देव माणूस सिरियलचं यशस यश हे देव माणूस सिरियलचं यश आहे. आणि देव माणूस असा असूनही इतका नावाजलेला आहे, लोकांमध्ये इतका लोकप्रिय होतो. त्याच देव माणूस सिरियलमधल्या पुष्पाताई चौधरी आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. आणि मला माहिती आहे की मी आता जास्त वेळ तुमच्यात आणि त्यांच्यात थांबणार नाहीये, कारण त्यांचे विचार ऐकायला आपण सर्वजण अतिशय उत्सुक आहात. म्हणून मी पुढे काही न बोलता सरळ त्यांच्या हातात माझा माईक देते.
चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या सन्मान कलावंतांचा हा इतका सोहळा सुंदर रीतीने पार पाडणारे आपले Sunil Mondhe सर. म्हणजे मला सर म्हणा म्हणायला कसं तरी वाटतं, कारण माझ्या मुलासारखा हा मुलगा आहे. आणि मला फोन आला की असं असं ताई तुम्हाला पुरस्कार आहे. हल्ली काय झालेलं आहे, पुरस्कार हे सगळे विकाऊ झालेले आहेत, पैसे घेऊन पुरस्कार दिले जातात. मी म्हटलं म्हणजे माझी ह्यांची ओळख नाही. मग म्हण ते म्हणले नाही ताई, आम्ही एकही पैसा घेत नाही कोणाकडून आणि आम्ही गेली पंधरा वर्षापासून हे काम करत आहोत. मला खूप अभिमान वाटला. मी म्हटलं खरंच अशी व्यक्ती जर आपल्या समाजात आहे की जी कलाकारांची एवढी जाणीव ठेवून एवढं मोठं सगळं कारभार सांभाळती, तर खरंच या मुलाचं मी खूप कौतुक करते, पहिली गोष्ट. आणि सांगायचंच झालं तर आता देव माणूस सिरियलमधली वंदी आत्या जशी गाजली त्याप्रमाणे आप्पी आमची कलेक्टरमधली मनी मनी मावशी ही खलनायिका सुद्धा खूप गाजली. या ताईंनी सांगितलं की ब्याण्णव्या वर्षी शिकल्या, तर तुम्हाला सांगते मी पन्नाशी नंतर ऍक्टिंग शिकले. पन्नाशी नंतर सगळ्या संसारातल्या जबाबदाऱ्या पूर्ण करून मग मी ऍक्टिंग शिकले, सिंगिंग शिकले. आज माझे बावन्न ते त्रेपन्न चित्रपट झालेले आहेत. आज एवढ्या देवमाणूस सिरियलचं तुम्ही पाहिलं, पार्ट वन पार्ट टू खूप छान रंगला. मनी मावशीचं कॅरेक्टर सहाशे पासष्ट एपिसोड झाले. उत्कृष्ट खलनायिका म्हणून झी अवॉर्डमध्ये नामांकन झालं होतं माझं. अशा खूप मोठा प्रवास करत असतानाच मी आता सव्वीस मार्चला एक विश्वविक्रम केला की मला लावणी गायन खूप आवडतं, माझा आवाज खूप खणखणीत असल्यामुळं लावणी मला आवडती गायला, म्हणून मी पुण्यात सलग एकावन्न मराठी लावण्या गायचं वर्ल्ड रेकॉर्ड केलं. म्हणजे मराठी गाण्यांची रेकॉर्ड झालेले होते, हिंदी गाण्यांचे रेकॉर्ड झालेले होते, पण साध्या पंचवीस लावण्या गायचं रेकॉर्ड सुद्धा कुणी केलेलं नाही, कारण लावणीला खूप स्ट्रेंथ लागते गायला. आणि इतका सुंदर कार्यक्रम पुण्यात यशवंतराव चव्हाण इथं झाला. तो खूप ज्येष्ठ म्हणजे लीलाताई गांधी, सुरेखाताई पुणेकर, जयमाला इनामदार, माया खुटेगावकर ताई अशा ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी या कार्यक्रमाला आल्या होत्या आणि खूप मोठा सोहळा झाला. गिनीज वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड आणि वंडर बुक ऑफ रेकॉर्ड असे दोन वर्ल्ड रेकॉर्ड मी केले ते. आणि ह्या रेकॉर्डची म्हणजे अहमदाबादला एक जिनियस वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड असतं की वर्षभरातून भारतातून चांगले रेकॉर्ड केलेले पन्नास रेकॉर्ड करणारे सिलेक्ट केले जातात. तर त्या पन्नासमध्ये माझं नाव होतं आणि मला अहमदाबादमध्ये जिनियस वर्ल्ड ऑफ रेकॉर्डसुद्धा मिळालं. तर मी या दादाला म्हणलं, तू मला कसं काय ओळखतोस, म्हणजे तू मला हे पुरस्कार द्यायचं कसं काय ठरवलं? म्हणला, ताई तू मला जरी ओळखत नसली ना तर मी तुला चांगलं ओळखतो, तुझी कारकीर्द आम्ही पाहिलेली आहे, तू लावणीत रेकॉर्ड केलेलं पाहिलेलं आहे, तुझी एवढी सगळी सिरियल आम्ही पाहिलेलं आहे आणि म्हणून तुला सन्मानित करायचं म्हणून तुला बोलवण्यात आलेले. तर खूप मला जवळजवळ तुम्हाला सांगते हजार दीड हजार पुरस्कार मिळालेले असतील. बरेच जण म्हणाले की शिर्डीला ना तो पुरस्कार काय छोटा असतो, हे असतो, ते असतो, पण नाही, या बाळांनी मला इतक्या मानाने इथं बोलवलंय ना, म्हणून मी पुण्यावरून इथं आले या सत्कारासाठी. तर खरंच तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या पुढील आयुष्यात तुला काही माझी मदत लागली मी कायम तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.